श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. चंपाषष्ठी दोन हजार तेवीस कधी आहे चंपाषष्ठी? जाणून घ्या तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. आपल्या धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. यात चंपाषष्ठीचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. पंचांगानुसार सोमवार अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष चंपाषष्ठी उत्सव साजरा होणार आहे. सूर्य ज्या तिथीला पाहतो ती तिथी आपल्याकडं मानली जाते. त्यामुळे सूर्योदय तिथीनुसार अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चंपाषष्ठी साजरी होणार आहे. या दिवशीचा अमृत मुहूर्त हा सकाळी सात वाजून सात मिनिटे ते आठ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे आणि शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते अकरा वाजेपर्यंत आहे. पौराणिक कथेनुसार मल्ल आणि मणी नावाचे दोन राक्षस होते. हे दोघे भाऊ होते. या राक्षसांनी संत देव लोकांवरती प्रचंड अत्याचार केला होता. राक्षसांच्या या अत्याचारामुळे त्रस्त होऊन संरक्षणासाठी सर्वांनी भगवान शिवशंकरांना साकडे घातले होते. सगळ्यांची व्यथा लक्षात घेता भोलेनाथ बाबांनी राक्षसांचा नाश करण्यासाठी khanderaya च्या रूपाने मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये अवतार घेतला होता आणि त्यांनी या दोन्ही राक्षसांचा वध चंपाषष्ठी या दिवशी केलेला आहे. तेव्हापासून भगवान शिवशंकरांचं रूप असलेल्या khanderaya ची पूजा आणि भगवान शिवशंकरांची आठवण म्हणून हा सण साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी कार्तिकेय आणि khanderaya ची पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात. चंपाषष्ठीचे व्रत कसे करावे? तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी हे व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. यंदा तेरा डिसेंबर बुधवारी मार्तंड भैरव यांचा षटरात्रोत्सव प्रारंभ होत आहे आणि तो अठरा डिसेंबर सोमवारी चंपाषष्ठीपर्यंत चालणार आहे. या दिवशी खंडोबाच्या मूर्तीवरती हळद उधळली जाते आणि हवन पूजनासह भंडारा आयोजित केला जातो. या दिवशी विशेष करून वांग्याचे पदार्थ तयार केले जातात. घरोघरी नवरात्रोत्सवासारखा खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुळाचाराप्रमाणे या नवरात्रीत पूजेत सुघट आणि देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावरती लावल्या जातात. या उत्सवादरम्यान अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही आणि मीठ घालून तयार केला जाणारा पदार्थ असतो. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका तामणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा आणि खोबरे ठेवून ते तामण सदानंदाचा येळ कोट असं तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि बुधली घेऊन आरती करतात.
नंतर देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरे उधळतात आणि प्रसाद वाटतात. चंपाषष्ठीच्या दिवशी ब्राह्मण सुवासिनीला जेवायला बोलवतात. ब्राह्मण भोजन घातले जाते. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना देखील देऊन त्यांची पूजा करून त्यांना वाढले जाते आणि त्यानंतर आपले कांदे आणि वांगे सुरू होत असतात. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.